जागतिक तृणधान्य वर्षानिमित्त बसव संगम शेतकरी बचत गट, ड्रीम फाउंडेशन व सावली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने व बालाजी अमाइन्स, बालाजी सरोवर आणि Chandukaka Saraf and sons private limited यांच्या सहकार्याने बुधवार दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत हॉटेल बालाजी सरोवर, होटगी रोड, सोलापूर येथे पहिल्यांदाच भव्य मिलेट महोत्सव व हुरडा पार्टीचे आयोजन करण्यात आले. तसेच महिलांसाठी हळदी कुंकू व मिलेट पाककला स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सावली फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा ॲडव्होकेट कोमल साळुंखे व ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ भतगुणकी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमात कैलासवासी अनुराधा ढोबळे समाजरत्न व शिक्षणरत्न गौरव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम 3 सत्रात होणार असून प्रथम सत्रात महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या हस्ते आणि बालाजी अमाइन्सचे संचालक राम रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. यावेळी बसवारूढ मठाचे शिवपुत्र महास्वामी, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांची उपस्थिती असणार आहे. या पत्रकार परिषदेला संगीता भतगुणकी, दत्ता पाटील, विशाल खंदारे आदी उपस्थित होते.
ज्वारी, बाजरी या दोन तृणधान्याच्या पासून तयार झालेल्या वस्तूंचं भारतभर मागणी आहे. त्याला जोडून आम्ही मागील 3 महिने भारतभर आणि विदेशातही हुरडा महोत्सव घेतो, हुरडा पार्टी. हुरडा उत्पादक शेतकऱ्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी ड्रीम फाउंडेशन, बसव संगम शेतकरी संघटना काम करते. त्याला एक मूर्त स्वरूप म्हणून शेतकऱ्यांचा हुरडा बांधावासोबत 5 स्टार हॉटेलमध्ये देखील साजरा व्हावा यासाठी ड्रीम फाउंडेशन, सावली फाउंडेशन, बालाजी अमाइन्सचे सपोर्ट टू फार्मर्स हा कन्सेप्ट आणि चंद्रपूरच्या सराफ बहुजन कल्याण परिषद यांच्या सहकार्यानं आपण एक अभिनव संकल्पना राबवतो. आपल्याला माहीत असेल की हुरडा ही सोलापूरची अस्मिता आहे. त्याला जागतिक ब्रँडिंग करण्यासाठी आपण जे मेहनत घेतो त्याला यावर्षी चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणून हुरडा उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान व्हावा आणि विशेषतः सगळीकडे आपण बघतो सध्या महिलांचा सन्मान होतो, 26 जानेवारीला परेडमध्ये आपण बघितलो नारी शक्ती. त्यामुळे आपण 1000 महिलांना हुरडा पार्टीसाठी आणि सांस्कृतिक कार्यक्रम होम मिनिस्टरसाठी हॉटेल बालाजी सरोवरला बोलवले. विशेष म्हणजे आम्ही बऱ्याच पत्रकार बांधवांशी बोललो, अनेक राजकीय कार्यक्रमाला पत्रकार बांधवांना हुरडा पार्टीला बोलवतात, परंतु पत्रकारांच्या फॅमिली म्हणजे त्याच्या कुटुंबियांना विशेषतः प्रत्येक ठिकाणी नेणं शक्य नाही. म्हणून कोमलताईंना आणि आम्ही चंद्रकांना भेटलो की अशा ताईंना कुठं एकत्र आणता येईल का, सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेता येईल का. म्हणून आम्ही सगळ्या संपादकांशी बोललो की त्याही उपक्रमामध्ये एक 101 पत्रकारांचे फॅमिलीज, त्याच्या मुली असतील किंवा त्याच्या पत्नी असतील, त्यांना सन्मानाला बोलवून एक सांस्कृतिक कार्यक्रम व्हावा हा आमचा उद्देश आहे. या संदर्भात आमची माहिती आहे. आदरणीय कोमलताई याबद्दल सांगतील. मिलेट फेस्टिवलमध्ये 21 प्रकारच्या कंपन्या, बचत गट यांना आपण स्टॉल दिले. ती विक्री फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये व्हावी, शेतकऱ्यांचा सन्मान व्हावा, जेणेकरून कालपर्यंत शेतकरी ते ग्राहक ही चैन आपली निर्माण केली ती अजून बळकट व्हावी, या संदर्भात आपला हा प्रयत्न असणार आहे. दिवसभर विविध उपक्रम आहेत. जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते उद्घाटन आहे, पत्रकार बांधवांचे पण परिसंवाद आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम आणि अनेक सन्मान आहेत, त्याबद्दल ताई बोलत आहे. आणि विशेष म्हणजे या सन्मानाचे स्वागताध्यक्ष मॅडम आहेत.
जागतिक तृणधान्य वर्षानिमित्त ड्रीम फाउंडेशन व सावली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत हॉटेल बालाजी सरोवर, सोलापूर येथे भव्य मिलेट महोत्सव व हुरडा पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोलापूर हा ज्वारीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. इथली ज्वारी प्रसिद्ध तर आहेच, इथली सोलापुरी चटणी सुद्धा प्रसिद्ध, सोलापुरी चादर तर ब्रँडच बनलेली. मग सोलापूरचा हुरडा मागे का? हा हुरडा म्हणजे महाराष्ट्राच्या कृषी जीवनातलं एक सांस्कृतिक संचितच आहे. दरवर्षी संक्रांतीनंतर हुरडा पार्ट्यांना रंग चढतोय. सोलापूर जिल्हा तर हुरडा पार्टीचा हबच बनत चाललाय. यातून लाखो रुपयांची उलाढाल होते. शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय उत्पन्नाचं साधन बनलेला आहे. असा हा अस्सल सोलापुरी चवीचा लुसलुशीत हुरडा राज्य पातळीवरती पोहोचावा, एक नामांकित ब्रँड बनावा, यासाठी आम्ही खास पत्रकार बांधवांच्या कुटुंबियांसाठी हुरडा पार्टीचं आयोजन केलेलं आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता पत्रकार बांधव रोज घडणाऱ्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. कायम बातमीच्या मागे धावणाऱ्या पत्रकार बांधवांना एक दिवस आपल्या कुटुंबाबरोबर आनंदात घालवता यावा, हुरडा पार्टीचा सहकुटुंब आनंद घ्यावा आणि आपल्या सशक्त लेखणीच्या माध्यमातून त्यांनी सोलापुरी हुरड्याचे कौतुक राज्यभर करावं, एवढंच आव्हान या निमित्तानं सोलापूरची लेक म्हणून मी आपल्या सर्वांना करते. याशिवाय या ठिकाणी मिलेट म्हणजेच तृणधान्य महोत्सवाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. यामध्ये तृणधान्य व त्यापासून बनवलेल्या विविध खाद्यपदार्थांची खरेदी करण्याची सुवर्ण संधी ग्राहकांना मिळणार आहे. महोत्सवात महिला बचत गट, शेतकरी गटाचं उत्पादन व तृणधान्यापासून बनवलेल्या खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात येणार आहे. त्यामुळं ग्राहकांना थेट शेतकऱ्यांकडून तृणधान्य खरेदी करता येणार आहे. याशिवाय महिला व नवउद्योजकांना व्यवसाय मार्गदर्शन, मार्केटिंग, ब्रँडिंग, प्रकट मुलाखत, परिसंवाद आणि खास महिलांसाठी 5 स्टार हॉटेलमध्ये हळदी कुंकू समारंभ, होम मिनिस्टर स्पर्धा आणि मिलेट पाककला स्पर्धा, त्याचबरोबर कैलासवासी सौ अनुराधा ढोबळे समाजरत्न व शिक्षणरत्न गौरव सोहळा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व पत्रकार बांधवांनी व नागरिकांनी सहकुटुंब उपस्थित राहून सर्व कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. संक्रांतीला वेगवेगळं वाण भेट दिलं जातं. आम्ही आमच्या माता भगिनींना या निमित्तानं नवीन उद्योगाचं वाण देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. लोक सोन्याच्या भावानं माती विकतायत, आपल्या मातीत तर सोनं पिकतंय आणि सोलापुरी तृणधान्य आणि हुरड्याचं नाव सर्वदूर पोहोचावं यासाठी प्रसारमाध्यमांची साथ अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येक गोष्टीत राजकारण न बघता एक सामाजिक जबाबदारी म्हणून प्रत्येकानं या जिल्ह्यात जे जे उत्तम आहे ते राज्यभर पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर शेतीपूरक व्यवसाय, प्रक्रिया उद्योग निर्माण होतील, शेतकऱ्यांना हक्काचं उत्पन्नाचं साधन मिळेल, यातून एक स्मॉल स्केल इंडस्ट्री उभी राहील, लोकांच्या हाताला काम मिळेल असा आशावाद या निमित्तानं व्यक्त करते. हा कार्यक्रम 3 सत्रात होणार असून प्रथम सत्रात महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी माननीय श्री कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते बालाजी अमाईन्सचे संचालक श्री राम रेड्डी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मनीष आवाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. याशिवाय परिसंवाद, महिला बचत गट व शेतकरी गटांना व्यवसाय मार्गदर्शन करण्यात येणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये हळदी कुंकू समारंभ, होम मिनिस्टर स्पर्धा व मिलेट पाककला स्पर्धा होण्यात येणार आहे. तसंच तिसऱ्या सत्रामध्ये सन्मान सोहळा होणार असून कैलासवासी सौ अनुराधाताई ढोबळे यांच्या समाजरत्न व शिक्षण पुरस्कारानं विविध क्षेत्रामध्ये.